पंतप्रधान घरकुल योजनांची चौकशी करून न्याय घ्यावा अन्यथा न्याय न मिळाल्यास तहसील कार्यालयासमोर आत्मधन करणार बेळकर राहणार बळेगाव तालुका नायगाव जिल्हा नांदेड येथील घरकुल हेतूपूर्वक दुसऱ्या व्यक्तीच्या नावे केलेली चौकशी करून मला माझ्या नावे घरकुल मिळवून देणे अर्जदार बळीराम किशन बेळकर राहणार बळेगाव तालुका नायगाव जिल्हा नांदेड येथील रहिवासी तसेच ग्रामपंचायतीच्या घरकुल ड यादीमध्ये नाव अंबुबाई हनुमंत बेलकर असे असून पतीच्या नावाऐवजी मुलाचे नाव अंबुबाई हनुमंत बेळकर असे नाव ऑनलाईनमध्ये नजरचुकीने टाकण्यात आले आहे व अंबुबाई हनुमंत बेलकर या नावाचे सर्वे झाला आहे सदरील नावाची दुरुस्तीसाठी घरकुल प्रस्ताव रिटर्न ग्रामपंचायत बळेगावकडे आली असता त्यांनी गावचावडी वाचन अथवा नोटीस विचारपूस न करता जाणून बुजून बळेगाव ग्रामपंचायतच्या चुकीमुळे मनमानी कारभार झाल्यामुळे हा प्रकार घडला आहे सदरील नावाची चौकशी केल्याशिवाय दोन हप्त्याची रक्कम सदर व्यक्तीच्या नावे टाकू नये चौकशीसाठी विस्तार अधिकारी आले असता त्यांनी पंचनामा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसूनच केला व सात ते आठ दिवसामध्ये तुमचं काम मार्गी लागेल असं घरकुल लाभार्थ्यांना सांगण्यात आलं आहे सर्व गावकऱ्यांचे प्रशासन यांची दखल घेईल का असा प्रश्न निर्माण होत आहे इथे भेट दिली असता त्या अनुषंगानं माननीय गट विकास अधिकारी यांनी एक चौकशीसाठी विस्ताराधिकारी पंचायत यांना या ठिकाणी चौकशीसाठी आदेशित केलं होतं आणि त्यानंतर एक तक्रारी अर्ज आपल्याला एक बळीराम किशन बेलकर यांचा एक या ठिकाणी गरकुलाच्या संदर्भात एक तक्रारी अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेला होता पंचायत समिती नायगावला त्या अनुषंगानं बीडीओ साहेबांनी विस्ताराधिकारी पंचायतना पंचायत यांना चौकशीसाठी या ठिकाणी आदेशित केलं होतं त्या अनुषंगानं मी या ठिकाणी चौकशीसाठी आलो होतो यांची मूळ तक्रार होती की बाबा जे या ठिकाणी अंबोबाई हनुमंत बेलकर हे आमचं ड प्रायोरिटी यादीमध्ये डच्या यादीमध्ये आमचं नाव होतं आणि त्याच्यानंतर जो सर्वे झाला तो शुकांत हनुमंत बेलकर यांच्या नावाने सर्वे झाला असं त्यांचं म्हणणं होतं त्या अनुषंगाने आपण ज्या काही गोष्टी अभिलेखी असतील या संदर्भात किंवा दस्तऐवज असतील ते आपण कलेक्ट करण्याचा प्रयत्न या दोन दिवसामध्ये करणार आहोत आणि जो काही व्यक्तीला या ठिकाणी घरकुल मंजूर झालं होतं तो लाभ त्यांनाच देण्यात नाही त्या ठिकाणी त्यांचा हे नावावर घरपुत मिळतात अनुषंगांना वापरतात त्या अनुषंगान जर आपण जर विचार केला तर त्या अनुषंगाने जर काही याच्यामध्ये जर त्या बाबतीत जर आढळतात तर चित्र दोषीवर करायचं बिल त्यांचं नाव केलेलं आहे ते आता वापस वेळेल का नाही आपल्याला तसं जर त्या गोष्टी बाबत असतील ते बिल आपल्याला रिटर्न सुद्धा घेता येते त्याच्यामध्ये तयार

आए, दे दे तो आज रोजी नायगाव पंचायत समितीचे विस्ताराधिकारी बहिराम किशन बेलकर यांनी घरकुल संदर्भात केलेल्या तक्रारी संदर्भात आज रोजी इथे पाहणी करून चौकशी केलेली आहे आणि त्याचा पंचनामा केलेला आहे सर्वे आहे हे हे दोन हजार अठरा ला सर्वे झालेला आहे दोन हजार अठराच्या अगोदर ज्या ग्रामपंचायतच्या सरपंच खाली जी यादी गेलेली होती ती यादी आज रोजी ग्रामपंचायत प्राप्त नाही शासनाने असा जी आर काढला होता दोन हजार अठरा ला जे लोक पात्र आहेत पण ते अपात्र झालेले आहेत तशा पात्र लाभार्थ्याला सर्वे करून निवड करायची होती त्यावेळेस शासनाने ग्रामपंचायत ऑपरेटर यांच्या नावाने एक ऑर्डर काढलेली होती आणि ते ग्रामपंचायत ऑपरेटरच्या माध्यमातून हा पूर्ण गावामध्ये सर्वे झालेला आहे दोन हजार अठरा रोजी हा सर्वे झालेला आहे आणि ह्या दोन्ही घरकुलाच्या दो व्यक्तीच्या संदर्भामध्ये ह्या नावामध्ये चुकी झालेली आहे का आणि ग्रामपंचायतला ज्यावेळेस शासनाकडून हे प्रस्ताव मागेले होते त्यावेळेस ग्रामपंचायतनं सदर हे कोण्या व्यक्तीचं आहे ह्या विषयाची चौकशी पंचायत समिती येथे केली असता त्यांनी जे आधार तिथं सर्वेमध्ये अपडेट झालेला आहे त्या व्यक्तीचे डॉक्युमेंट मागितले होते त्या संदर्भात ग्रामपंचायतीने त्यांना ते प्रस्ताव दिलेला आहे आणि ज्याचे आधार तिथं ऍक्टिव्ह होते याच्यामध्ये मध्ये त्या व्यक्तीला ह्याचा पैसे पडलेले आहेत हा सर्वे दोन हजार अठराचा आहे आणि हा जॉब कार्ड दोन हजार एकवीस मध्ये शासनाने दोन हजार अठरा मध्ये झालेल्या घरकुलला जॉब कार्ड मागितले होते आणि त्यावेळेस सदरील आमच्याच ग्रामपंचायतचे रोजगार असतील किंवा ग्रामसेवक असतील ग्रामपंचायत कडून जॉब कार्ड सर्व लाभार्थ्याचे दोन हजार एकवीस मध्ये अटॅच केलेले आहेत त्या संदर्भामध्ये आज रोजी चौकशी झालेली आहे आणि ग्रामपंचायतचा कुठल्याही व्यक्तीचा ग्रामपंचायतीचा काही संबंध नाही ज्या व्यक्तीचा घरकुल असेल त्या व्यक्तीला ह्या चौकशीमध्ये निष्पन्न होऊन त्या व्यक्तीला निश्चित भेटल त्याच्याबद्दल ग्रामपंचायतनं जाणून बुजून किंवा एखाद्याला द्यायचं देश, एखाद्याचं वगळायचं हा ग्रामपंचायतनं कुठलाही प्रकार केलेला नाही हा नावाच्या आणि सर्वेच्या झालेल्या चुकीमध्ये त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला एक गैरसमज आहे या चौकशीमधून तो गैरसमज दूर नक्कीच होईल धन्यवाद

आता त्याचा डाटा दोन हजार अठरा रोजी केलेल्या सर्वे मध्ये सगळं अपलोड डाटा पूर्ण ऑनलाईन झालेला आहे आणि ऑनलाईन झालेल्या ह्या पंतप्रधान आवास योजनेच्या डाट्यामध्ये कोणालाही ग्रामसेवक असतील कुठल्याही कर्मचारी अधिकाऱ्याला याच्यामध्ये आक्षेप करून त्याच्यामध्ये काही चेंजेस करता येणार नाही ते ऑनलाईन कुठेही डाटा तुम्हाला काढता येतो ते झालेला सर्वे हे फक्त नावाच्या चुकीमध्ये झालेला सर्वे आहे आणि हे ऑनलाईन आता ह्या चौकशीमध्ये सर्व ते निष्पन्न होणार आहे ग्रामसेवक दोन हजार अठरा वेळा ज्या वेळेस सर्वे झालेला आहे त्या सर्वे मध्ये झालेली चूक आहे त्याला जबाबदार आता जबाबदार प्रशासन याची चौकशी केल्याच्या नंतर जो व्यक्ती जबाबदार आढळून येईल त्या संदर्भामध्ये प्रशासन त्याच्यावर कारवाई करतो नाव हनुमंत बळी बेलकर हण बळेगाव कलकनाग जिल्हारा काय तर तक्रार आहे की हेतुपूर्वक ग्रामपंचायतीने ज्यावेळेस ग्रामपंचायतने जेव्हा सर्वे झाला सुरुवातीला ग्रामपंचायत ड यादी ड यादीमध्ये नाव आंबूबाई हनुमंत बेलकर आंबुबाई बळीराम बेलकरच्या ऐवजी आंबुबाई हनुमंत बेलकर पडले मुलाचं मुला नाव म्हणजे माझं त्यावेळेस चौकशीला न येता किंवा ग्रामपंचायत चौडी वाचन न करता किंवा नोटीस न लावता त्यांनी जेव्हा ग्रामपंचायत रिटर्न ग्रामपंचायतकडे रिटर्न यादी आली होती त्यावेळेस त्यांनी चौकशी न करता आंबादास हनुमंत बेलकर यांचा प्रस्ताव प्रस्ता जोडला आणि त्यांचा ज्या ग्रामपंचायत ड यादी जेव्हा आली त्यावेळेस निकष की किंवा ग्रामपंचायत कडून ही लाभार्थी पात्र आहे घरकुलासाठी त्यावेळेस त्यांनी आमच्याकडे डॉक्युमेंट किंवा गुगल टॅगने फोटो न काढता त्यांनी अंबादास हनुमंत बेलकर किंवा शिवकांता हनुमंत बेलकर यांच्याकडे जाऊन गुगल टॅगने फोटो काढला आणि डॉक्युमेंट त्यांचे केले ऑनलाईनला डॉक्युमेंट त्यांचे आहेत यावेळेस मूळ जो नाव आहे घरकुल ड यादीमध्ये आंबूबाई हनुमंत बेलकर आहे त्यावेळेस रिटर्न आणता होते आणि आमच्याकडे न त्यांचं डॉक्युमेंट आम्ही डॉक्युमेंट घेतो जेव्हा त्यावेळेस ऑफलाईन होता ज्यावेळेस सुरुवातीला घरकुल दोन हजार अठरा मध्ये जेव्हा सर्वे झाला त्यावेळेस ऑफलाईन होता त्यावेळेस ऑफलाईनच्या वेळेस मी स्वतः लिहून दिले होते की आंबूबाई बळीराम बेलकरच्या नावाने माझे सरपंचाकडे तेव्हा त्यावेळेस त्यांनी ऑनलाईन करतेस हनुमंत हनुमन आंबूबाई अंबूबाई हनुमंत झाला मुलाचे जे दोषी ग्रामपंचायत ग्रामपंचायत जो, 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 ग्राम ग्राम जो कोणी आता जो कोणी आहे ग्रामसेवा ग्राम सरपंच साहेब उपसरपंच साहेब ग्रामपंचायत ऑपरेटर या दोषी आहेत तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्या परस्पर हा परस्पर आहे गावात चौकशी नाही किंवा त्यावेळेस ज्या वेळेस त्यांनी आंबादासांबद्दल प्रश्न जोडला त्यावेळेस कोणाचाही त्यावेळेस आक्षेप किंवा कोणाचाही त्यावेळेस नाही तिथं कोणाचा बाबा हे आहे का किंवा ते कोण आहे गावातला व्यक्ती नोटीस न करता काही चौकशी न झालीच नाही ना त्यावेळेस तुमच्याकडे सर्वेसाठी साठी आले नाही आले ठीक आहे या ठिकाणी येऊन नाही नाही अजिबात नाही तुमच्या मागण्या मान्य झालं नाही तर मागण्या मान्य मंत्रालयामध्ये अर्ज दिलेलाच आहे त्यावेळेस पुढील चौकशी झाल्याच्या नंतर ग्रामपंचायत विस्तार अधिकारी पण जबाबदार कारण त्यांनी चौकशी केली नाही तर आम्हाला जबाब मिळणार नाही सर यावेळेस ग्रामपंचायत पण दोषी आहे आणि विस्तार अधिकारी त्यांनी पण दोषी आहेत गावामध्ये किती भरपूर आहे सर अनेक आहेत एकूण एका जॉब कार्ड लागले तर अनेक आहेत सर खूप आहेत बोगस नावे किती घरपुरला आतापर्यंत भरपूर आहेत सर आणि ज्यावेळेस मी सरपंच साहेबांना उपसरपंच साहेबांना ज्यावेळेस मी ग्रामपंचायत ड यादी मागितली त्यांनी म्हणाले की बाबा मग याकडे अधिकार नाही तुझ्या मागण्याचा माझा अधिकार नाही का ग्रामपंचायतला मागण्याचा मी काय या गावचा नागरिक नाही का सध्या सर्व बिलं काढण्यासाठी इंजिनियर लोक आहेत यांच्याकडून पैशाची मागणी होते ते तर सरास आहेच नाही सर प्रत्येक नाव महाराष्ट्रामध्ये चालू आहे प्रत्येक गावामध्ये तर चालू जात ऑल महाराष्ट्राच्या बाहेर